नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक आहे 120 क्विंटल. किमान दर 2900 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती वाई. आवक आहे 18 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे 2728 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2951 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 13,604 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2780 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 4595 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2780 रुपये, सर्वसाधारण दर 2575 रुपये.